डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या विश्वाला एक असं संविधान दिलं की ज्या संविधानानं समतेची स्थापना केली, ज्या संविधानानं जातीभेद नष्ट केला, ज्या संविधानानं कोणीतरी जन्मानं मोठा आहे ही भावना संपवली, ज्या संविधानाने बंधुतेची शिकवण आपल्याला दिली, स्वातंत्र्याची शिकवण दिली. आणि म्हणूनच मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव आहेत, कारण एक महामानवच मिळालेलं सगळं विष पचवून संपूर्ण जगाला अमृत देऊ शकतो. ते अमृत देण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आपण बघितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक संविधानांचा अभ्यास केला आणि हा अभ्यास करत असताना त्या त्या संविधानात चांगलं काय आहे तर त्यांनी आत्मसात केलंच, पण भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये त्यातलं काय उत्तम राहू शकतं, त्याकरता काय बदल केले पाहिजेत हा विचार त्यांनी केला. आणि म्हणून त्यांनी अंधतेने गोष्टी घेतल्या नाही. आणि भारत या संविधानाचा उपयोग करून आज महाशक्ती होतो आहे. या संविधानाची ताकद अशी आहे की जी ताकद भारताला रोखू शकणार नाही, भारताला जग कधीच रोखू शकणार नाही, कारण भारताजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान या ठिकाणी आहे. आणि म्हणून या संविधानाच्या अनुरूप आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे. या संविधान दिनाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि संपूर्ण संविधान सभेला शतशत नमन करतो.